नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य म्हणून कडाकणी बनवतात, तर ही कडाकणी बऱ्याच वेळा जास्त कडक होतात किंवा तेलकट होतात. तर मी आज अशी रेसिपी सांगणार आहे की त्याच्यामध्ये कडाकणी एकदम खुसखुशीत अशी होतील आणि कमी तेलकटही होतील. आता तुम्ही बघू शकताय कडाकणी किती खुसखुशीत झालेले आहेत, आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल. आता बऱ्याच ठिकाणी कडकण्याची रेसिपी वेगवेगळी असते, तर इथं मी आज मैद्यापासून कडाकणी बनवणार आहे. तर इथं 1 कप मैदा घेतला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतली आहे आणि पाव कप रवा घेतला आहे. आता हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आता मैद्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे कडकणी एकदम खुसखुशीत अशी होतात. ह्याच्यामध्ये आता 3 चमचे आपल्याला कडक असं गरम केलेलं तेलाचं मोहन घालायचं आहे आणि मोहन घातल्यानंतर हे सर्व आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी गव्हाच्या पिठापासून किंवा गव्हाच्या पिठामध्ये डाळीचं पीठ टाकून ही कडकणी बनवली जातात. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते. आता हे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर आता ह्याला व्यवस्थित असं तेल लागलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पिठी साखर घालते. पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कडकण्याला खूप छान अशी टेस्ट येण्यासाठी इथं मी बडीशेपची पावडर टाकणार आहे. काही जण वेलची पावडरही टाकतात किंवा काही न टाकता जरी कडाकणी बनवली तरी छान लागतात. इथं मी 1 चमचा बडीशेपची पावडर टाकली आहे. थोडंसं चवीला मीठ टाकायचं आहे. गोडामध्ये थोडंसं मीठ टाकलं की चव अजून उठून येते. आता मीठ टाकल्यानंतर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण ह्या पिठामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे पीठ मळल्यानंतर 1 ते 1.5 तास हे पीठ भिजणं खूप गरजेचं आहे. रवा व्यवस्थित भिजला गेला की कडकणी खूप छान होतात. तर आता थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुमच्या भागामध्ये कशा प्रकारची कडाकणी बनवली जातात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे कोणत्या पिठापासून बनवले जातात ते सांगू शकता तुम्ही. आता काही ठिकाणी कडकण्याचं पीठ मळताना ते दुधामध्ये मळलं जातं. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ मळू शकता.
दुधाचा वापर केला तरीही कडाकणी खूप छान लागतात. तर अशा प्रकारे घट्टसर असा गोळा मारून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम व्यवस्थित असा घट्ट असा गोळा मळायचा आहे आणि ह्या गोळ्याला झाकण ठेवून आपल्याला 1 ते 1.5 तास चांगलं भिजू द्यायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि 1.5 तास हे पीठ चांगलं भिजू देते. आता 1.5 तास झालेला आहे, पीठ एकदम छान असं भिजलं गेलं आहे. पण ह्याच्यातील रव्यामुळे काय होतं, थोडंसं पीठ जास्त घट्ट होतं. मगाशी मळताना मी जास्त घट्ट मळलं होतं आणि रवा फुगल्यामुळे ते पीठ अजून घट्ट झालेलं आहे. त्यामुळे थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मी मळून घेते व्यवस्थित, म्हणजे कडाकणी व्यवस्थित अशी लाटली जातील. तर अशा प्रकारे पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आपण पुऱ्या लाटायच्या वेळी जेवढ्या गोळ्या म्हणजे ज्या साईजच्या गोळ्या बनवतो तेवढ्या आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता पोळपाटावरती थोडा पिठाचा हात घेऊन आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहेत. पण ज्यावेळी तुम्ही कडाकणी लाटाल त्यावेळी जास्त आपल्याला जाड अशी लाटायची नाहीयेत, पातळ आपल्याला कडाकणी लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला कडाकणी लाटून घ्यायचे आहेत. आता कडाकणी बनवताना त्याच्यामध्ये आपण मैदा आणि रव्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपण कितीही कडाकणी जास्त मोठी जरी लाटली तरी ती परत आकसून येतात. त्यामुळे पातळ आणि मोठी कडाकणी लाटायची आहेत. तुम्हाला जरी असं तळायचं असलं तरी तुम्ही तळू शकता, पण इथं मी एका झाकणाच्या साहाय्याने कडाकणी कोरून घेत आहे, म्हणजे कडाकणी एका आकाराची होऊन जातील. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचीही कडाकणी लाटून घेणार आहोत. आता ही बाकीची ही कडाकणी आपल्याला बनवून घ्यायची आहे आणि कडाकणी बनवायला त्यावेळी जी कडाकणी बनवून झालेली आहे ती कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवा, म्हणजे ते वातड होणार नाहीत. आणि एका वेळी 10 ते 15 कडाकणी बनवून तुम्ही तळू शकता. तर आता मी कडाकणी ही करून घेते.
तर आता कडकणी लाटून झालेली आहेत, तळून घेऊया आपण. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एक छोटा तुकडा टाकून बघितला तर तो पटकन वर आला, समजून जायचं की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि कडकणी तेलामध्ये सोडायची आहेत. आता कडकणी भाजताना ते मैद्याचे असल्यामुळे जास्त आपल्याला लालसर करायची नाहीयेत. अगदी थोडासा तांबूस असा कलर आला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर कडाकणी व्यवस्थित भाजलं गेलं आहे, ते मी काढून घेते. आता अशाच प्रकारे दुसरीही कडाकणी मी टाकत आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला कडाकणी तळायची आहेत, म्हणजे ती एकदम खुसखुशीत अशी होतात. तर आता कडकणी तळून झालेली आहेत. तर खूप छान अशी अगदी खुसखुशीत आणि कमी तेलकट कडकणी बनवून तयार झालेली आहेत. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघू शकताय किती छान कडाकणी झालेली आहेत. त्याचबरोबर चवीलाही अगदी अप्रतिम झाली होती. तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्हीही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.